नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. वातावरणात बदल झाला असून उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावित झाला आहे. त्यामुळे वातावरणात काय बदल होतोय ह्या संदर्भातला हा अंदाज आहे. आपण बघतो अतिउत्तरेला डब्ल्यू डीचा प्रभाव असून अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होण्यास अनुकूल वातावरण आहे. जवळपास याचा प्रभाव पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत होण्याची शक्यता आहे. हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होत असली तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती नाही. थोडं ढगाळ वातावरण विदर्भात अधिक राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलनुसार सुद्धा आपण बघतो उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आला आहे. याचा प्रभाव उद्या देखील राहणार आहे. एकवीस तारखेला याचा प्रभाव जोरदार उत्तर भारतात राहील. बावीस तारखेला उत्तर प्रदेश, बिहार आणि पूर्वेकडील अनेक राज्य यामध्ये सुद्धा याचा प्रभाव राहणार आहे. मात्र तेवीस तारखेला पूर्वेकडील राज्यांमध्ये हे वातावरण निघून जाईल. चोवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण निर्मितीचे संकेत आहेत. तरी देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात सव्वीस तारखेला पावसाची शक्यता निर्माण होते आहे. विदर्भात आणि मध्य प्रदेश, बि छत्तीसगडमध्ये तसंच उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव सत्तावीसला निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा विदर्भात गारपिटीची काही भागात शक्यता राहील. हे वातावरण जवळपास सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं महाराष्ट्रात सुद्धा विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भातील काही भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने सुद्धा अंदाज बघतो. उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव कायम आहे. वीस तारखेला हा प्रभाव कायम असेल. एकवीस तारखेला हा प्रभाव उत्तर प्रदेश, बिहारच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव निर्माण होईल. पंचवीस तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. त्याचवेळेस उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडील भागात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. याचा थोडा परिणाम विदर्भात होण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने देखील एक मार्चला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचे संकेत दोन मार्चला दिले आहेत. तीन मार्चला देखील महाराष्ट्रात पावसाचे संकेत पुन्हा आले आहेत. हे वातावरण सारखं बदलतंय. मराठवाडा विदर्भात जोरदार गारपीट चार मार्चला होण्याची शक्यता आहे. पाच मार्चलाही गारपिटीची शक्यता महाराष्ट्रामध्ये जे एफ एस मॉडेलने दाखवली आहे. आपण धावता अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात एकोणीस तारखेलाही थोडं ढगाळ वातावरण राहील, वीस तारखेलाही थोडं ढगाळ वातावरण राहील, परंतु या वातावरणात पाऊस देण्याची क्षमता नाही. त्यामुळे हा अंदाज आपण जसा पुढे घेऊन जाऊ तसं आपल्या लक्षात येईल की हे वातावरण निर्माण होण्याकरता जवळपास पंचवीस तारीख उजळणार आहे. तोपर्यंत थोडं हवामानामध्ये थंडी राहील. नाशिक जिल्ह्यात एकवीस बावीसला थोडं ढगाळ वातावरण राहील. ठाणे जिल्ह्यात किंवा पालघर जिल्ह्यातही त्याचा प्रभाव राहील. मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून साधारण चोवीस तारखेपासून बाष्पयुक्त ढग निर्माण होण्याला सुरुवात होईल. आपण समोरील मॉडेलमध्ये ते बघतो. या ढगांचा प्रभाव हळूहळू विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचवीस तारखेनंतरच नांदेड, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. अतिशय प्रभावी अशा प्रकारची गारपीट नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये पुन्हा सव्वीस तारखेला होण्याची शक्यता आहे. सत्तावीस अठ्ठावीसला मात्र या वातावरणाचा प्रभाव दाखवण्यात येत नाही. त्यामुळे वातावरणात पुढे कसा बदल होत जाईल हे आपल्याला नंतर समजणार आहे. त्यामुळे एकूणच मार्च महिन्याची सुरुवात ही ई सी एम डब्ल्यू एफने आणि जी एफ एस मॉडेलने देखील पावसाळी असण्याचे संकेत पुन्हा दिले आहेत.